आपल्या मनातील भावना नेहमी व्यक्त करा, कारण कित्येकदा मनातील भावना ओठी न आल्यामुळे दुरावे वाढत जातात. आपण सगळ्यांशी चांगले वागतो हे आपले संस्कार असतात, पण आपण चांगले वागूनही काही जण आपल्याशी वाईट वागतात हे त्यांच्यावर झालेले संस्कार असतात. यश कधीच तुमच्या दारात येत नाही, तुम्हाला त्याच्यापर्यंत संघर्ष करूनच पोहोचावं लागतं. संस्काराचे तुकडे झाल्यावर शरीराला अर्थ उरत नाही. एक सुंदर मन हे हजारो सुंदर चेहऱ्यांपेक्षा अधिक किमती असते. गरिबांची कधीच चेष्टा करू नका, कारण श्रीमंत व्हायला जरी वेळ लागत असेल पण गरीब व्हायला अजिबात वेळ लागत नाही. सहन न होणाऱ्या गोष्टी जेव्हा माणूस हसत हसत सहन करतो तेव्हा तो माणूस म्हणून जिंकलेला असतो. एखाद्याला समजून घेणं शक्य नसेल तर घेऊ नका, पण गैरसमजातून त्याच्याविषयी इतरांना चुकीचं सांगत फिरू नका. आपल्याला एकटं पाडायला सुद्धा तीच लोकं कारणीभूत असतात ज्यांना आपण कुणाचा विचार न करता जीव लावलेला असतो. लोक म्हणतात आपण चांगलं वागलं की सगळं जग चांगलं वागतं, पण खरं सांगू, आपण जेवढं चांगलं वागू ना तेवढंच लोक आपला गैरफायदा घेतात.